नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपलं सगळ्यांचं स्वागत. म्युच्युअल फंड सही आहे असं सातत्यानं सांगितलं जातं. पडत्या मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी म्युच्युअल फंड हा चांगला पर्याय असे असल्याचं देखील बोललं जातं. मात्र म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीचा ओघ फेब्रुवारी महिन्यात हा आटलेला आपल्याला बघायला मिळतो. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप टेन बिझनेस न्यूज. कालच्यासारखाच आजही बाजारात सुरुवातीला दमदार खरेदी, मग जोरदार विक्री आणि खालच्या पातळीवरून पुन्हा एकदा खरेदी परतली. काल सव्वीस टक्के घसरणारा इंडसइंड बँकचा शेअर आज पाच टक्के वधारला. I T क्षेत्रात आलेली विक्रीची लाट बँकाच्या शेअर्सनी थांबवली. अमेरिकेतील मंदीच्या बातम्यांचा सगळ्यात जास्त फटका भारतीय I T कंपन्यांना बसेल या भीतीनं आज इन्फोसिससह सगळ्या I T कंपन्यांना जोरदार धक्का बसला. इन्फोसिसचा शेअर आज सुमारे चार टक्के गडगडला. इक्विटी म्युच्युअल फंडामधील गुंतवणुकीचा ओघ फेब्रुवारी महिन्यात गेल्या महिन्याच्या तुलनेत सव्वीस टक्क्यांनी घसरलेला आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेत एस I पीच्या माध्यमातून येणाऱ्या रकमेमध्ये जवळपास चारशे कोटी रुपयांची घट नोंदवण्यात आलेली आहे. गेल्या तीन महिन्यातील ही सगळ्यात कमी रक्कम आहे. डिसेंबर महिन्यात सव्वीस हजार चारशे एकोणसाठ कोटी, जानेवारी महिन्यात सव्वीस हजार चारशे कोटी रुपये एस I पीची रक्कम जमा झाली होती. ही रक्कम फेब्रुवारी महिन्यात पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव कोटी रुपयांवर आली आहे. एन एफ ओच्या माध्यमातूनही गोळा होणाऱ्या पैशात लक्षणीय घट दिसून आलेली आहे. गेल्या महिन्यात एकूण अठ्ठावीस एन एफ ओ बाजारामध्ये आलेले होते. त्यापैकी आठ ॲक्टिव्ह इक्विटी फंड लॉन्च करण्यात आलेले होते. यात एकूण मिळून तीन हजार नऊशे सत्तावन्न कोटी रुपये जमा झाले. जानेवारी महिन्यात एन एफ ओच्या माध्यमातून चार हजार पाचशे चव्वेचाळीस कोटी रुपये जमा झाले होते. हायब्रिड आणि पॅसिव्ह इक्विटी फंडात येणाऱ्या रकमेत सगळ्यात जास्त घट नोंदवण्यात आलेली आहे. गेल्या महिन्याच्या तुलनेत ही रक्कम बावीस टक्के घटलेली आहे. जानेवारी महिन्यात हायब्रिड आणि पॅसिव्ह इक्विटी फंडामध्ये जवळपास आठ हजार सातशे सदुसष्ट कोटी रुपये जमा झाले होते. फेब्रुवारीमध्ये हा आकडा जवळपास दोन हजार कोटी रुपयांनी कमी झालाय. विशेष म्हणजे डेब्ट फंडातून फेब्रुवारी महिन्यात लोकांनी पैसे काढून घेण्याचा आकडा हा आश्चर्यकारकरित्या मोठा आहे. डेब्ट फंडातून गुंतवणूकदारांनी सहा हजार पाचशे पंचवीस कोटी रुपये काढून घेतलेले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँक शंभर आणि दोनशेच्या नव्या नोटा बाजारात आणणार आहे. नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची त्याच्यावर स्वाक्षरी असेल. या नोटांची रचना विद्यमान नोटांसारखीच असेल.
रोशनी नाडार या देशातील सगळ्यात जास्त श्रीमंत महिला ठरलेल्या आहेत. एच सी एलचे संस्थापक शिव नाडार यांनी अलीकडेच त्यांची कन्या रोशनी नाडार यांच्या नावावर सत्तेचाळीस टक्के संपत्ती केलेली आहे. त्यानंतर त्या सर्वाधिक श्रीमंत महिला बनलेल्या आहेत. डिसेंबर महिन्यात व्होडाफोन आयडिया आणि बी एस एन एल या दोन्ही कंपन्यांच्या ग्राहक संख्येमध्ये लक्षणीय घट नोंदवण्यात आलेली आहे. दोन्ही कंपन्यांचे ग्राहक उरलेल्या दोन म्हणजेच एअरटेल आणि जिओ या कंपन्यांच्या टेलिकॉम सेवांकडे वळल्याचं टी आर ए आयच्या आकडेवारीतून पुढे आलंय. आणि उत्तर प्रदेशातील नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमानांची ये जा सुरू होण्यास विलंब होतोय. त्यामुळे टाटा प्रोजेक्ट्सला महिन्याला तीन कोटी रुपयांचा भुर्दंड बसतोय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. बाजारामध्ये आजही मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले. खालच्या पातळीवरून बाजार दिवसअखेर पुन्हा एकदा वधारला. बाजाराच्या आजच्या स्थितीला अमेरिकन बाजारातील घट कारणीभूत होती. याच विषयी बोलण्यासाठी दौलत कॅपिटलचे head of equity Kedar Kadam आपल्यासोबत आहेत. केदारजी, Money Time तुमचं स्वागत. पहिला प्रश्न, अमेरिकन अर्थव्यवस्था आणि तिथे झालेल्या पडझडी मागचं नेमकं कारण काय आहे?
मार्केट आणि इकॉनॉमीमध्ये हा नेहमीच डिस्कनेक्ट असतो. सो गेले काही दिवस आपण बघत होतो की युरोप, युएस आणि बाकीचे डेव्हलपिंग मार्केट्स आहेत याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग रॅली होती. स्पेसिफिकली युएसमध्ये जर बघितलं तर ही रॅली त्यांचे जे टॉप सेवन स्टॉक्स आहेत, त्याला मॅग्निफिसंट सेवन म्हणतात, त्यांनी ड्राईव्ह केली होती. बट त्या पाठोपाठ आपण जर बघितलं पर्टिक्युलरली युएस मार्केटसाठी तर पहिला धक्का बसला तो चायना डीप सीक आणि जे काही अजून ए I related software आले त्याच्यामुळे त्या मॅग्निफिसंट सेव्हनला एक धक्का बसला. आणि दुसरा भाग म्हणजे आता जो काही युएसचा मॅक्रो डेटा आलेला आहे तो निश्चितच इंडिकेट करतोय की तिथे ग्रॅज्युअल स्लोडाऊन होत आहे. कन्झ्युमर सेंटिमेंट आणि कन्झ्युमर पर्चेसेसचा जो रिसेंटली डेटा आला तो फार ऑप्टिमिस्टिक नाहीये, तो बिलो एस्टिमेट्स आला. आणि आता त्याच्यानंतर तिसरा भाग जो आहे की जे काही ट्रम्पच्या टॅरिफ रिलेटेड पॉलिसीज आहेत त्यांचा युएस इन्फ्लेशनवर काय परिणाम होईल आणि परिणामी फेडचा काय स्टान्स असेल व्याजदरा शी निगडीत, हा फार महत्त्वाचा भाग असणार आहे. आणि याचाच आपल्याला आता ओव्हरऑल प्रेशर युएस मार्केटवर दिसतोय. तो ओव्हरऑल निश्चितच साइन्स ऑफ स्लोडाऊन आहे युएस इकॉनॉमीमध्ये आणि त्याची ग्रॅज्युअलिटी किती आहे, किती एक्सटेंड आहे ते त्याचा परिणाम होईल युएस इकॉनॉमीवर ओव्हरऑल, तो आपल्याला येणाऱ्या काही दिवसात समजेल. बट निश्चितच जे रिसेशन इंडिकेटर आहे युएसचं ते सडनली थोडं वर आलेलं आहे probability. So basically U S हा ना वर्ल्डसाठी एक खूप मोठा कन्झ्युमर मार्केट आहे. म्हणजे जे काही आपण म्हणजे युएस स्वतः काही फार बनवत नाही, बट इतर देशांकडून इम्पोर्ट करते. त्यामुळे युएसमध्ये जर स्लोडाऊन आलं तर त्याचा इम्पॅक्ट ओव्हरऑल डिमांड एन्व्हायरमेंटवरती होईल. सो निश्चितच युएसच्या स्लोडाऊनचा इम्पॅक्ट पूर्ण जागतिक इकॉनॉमीवरती होईल.
ओके, याच अनुषंगाने पुढचा प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतो की अमेरिकेतील घडणाऱ्या या सगळ्या घडामोडींचा भारतावर देखील परिणाम झालेला आपल्याला यापूर्वी बघायला मिळालेलं होतं. मात्र आता ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा भारतीय बाजारावर नेमका कसा परिणाम होईल?
नाही, मला असं नाही वाटत आहे. सी, आपण एका ग्लोबल इकॉनॉमीमध्ये राहतो. सो ऑब्व्हियसली इंडियन मार्केट किंवा इंडियन इकॉनॉमी ही इम्युन नाही राहू शकत. जर जागतिक मंदीचे संकेत असतील किंवा you know खूप स्लोडाऊन आहेत वर्ल्ड इकॉनॉमीमध्ये, तर निश्चितच त्या युएस मधील मंदीचा किंवा ओव्हरऑल जागतिक मंदीचा भारतीय बाजार आणि इकॉनॉमीवरती परिणाम होईल. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण म्हणतो की yes, India is a consumption driven economy, but मागच्या एक दोन तीन क्वार्टरचा जो डेटा बघतोय आपण, त्याच्यामध्ये डॉमेस्टिक डिमांड जे आहे ते कुठेतरी स्लोडाऊन झालेलं निश्चितच दिसतंय. म्हणजे तुम्ही कॉर्पोरेट रिझल्ट्सही बघितले एफ एम सी जी कंपनीचे वगैरे, तर त्यांची व्हॉल्यूम ग्रोथ he barely one or two percent आहे. काही काही ठिकाणी तर आपल्याला डिग्रोथ बघायला मिळाली. त्याच्या पुढे जाऊन जर आपण म्हटलं की बजेटमध्ये जे काही टॅक्स टॅक्स कट्स किंवा टॅक्स ब्रॅकेटमध्ये एक्सपान्शन जे काही अनाऊन्स केलेलं आहे किंवा आता रिसेंटली जी आरबीआयने एक व्याजदर कपात केली, सो याचा मटेरियली किती इम्पॅक्ट होईल हा हे आपल्याला प्रोबॅबली एक पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये समजेल. पण आत्ताच सगळं काही युटर्न झालेलं आहे असं आपल्याला निश्चितच म्हणता नाही येणार. दुसरा भाग, पुढील रेट कट्स बाबतीत जर आपण म्हणायला गेलो की येस, नक्कीच इन्फ्लेशन आपलं आटोक्यात आलेलं आहे, परंतु आपल्याला बिसाइड्स इन्फ्लेशन आपली करन्सी आणि ग्लोबली सेंट्रल बँक्स व्याजदरासंदर्भात काय डिसिजन घेतात या सगळ्याचंही आपल्याला कीप इन माइंड करावं लागेल. सो ओव्हरऑल मला सर्टनली वाटतंय की there will be impact on India जर काही युएसमध्ये मटेरियल स्लोडाऊन झालं तर.
पण लोकांना जो प्रश्न पडलेला आहे की शेअर मार्केट आणखी कोसळणार का, या प्रश्नाचं तुम्ही कसं उत्तर द्याल?
आणि बेसिकली हे जे टॅरिफचं तुम्ही म्हणता ना, ह्याच्यामध्ये सी याचे दोन भाग आहेत. एकतर जर ट्रम्पनी आपल्या इथून जे एक्सपोर्ट होतात त्याच्यावरती हायर टॅरिफ चार्ज केले तर नक्कीच ते गुड्स तिथे तिथल्या मार्केटमध्ये महाग होतील. सो हा झाला एक डायरेक्ट इम्पॅक्ट. आणि इनडायरेक्ट इम्पॅक्टमध्ये आपल्या ज्या काही, see, we live in a connected world, so you know त्याच्या policies with respect to other countries याही ज्या असतील त्याचाही आपल्या सप्लाय चेनवरती परिणाम होऊ शकतो. आपण जे काही इम्पोर्ट मटेरियल करतो, याचं साधं एक्झाम्पल झालं तर आपण रशियाकडून फार क्रूड ऑइल इम्पोर्ट करत होतो, जे आपल्याला स्वस्त दरात पडत होतं. सो आता रिसेंटली जो डेटा आलाय तर you know आपल्याला ओव्हरटेक केलेला आहे चायनाने in terms of import from Russia, आणि that's because of युएसने आपल्याला जे सांगितलं त्याप्रमाणे. सो डायरेक्ट आणि इनडायरेक्ट दोन्ही प्रकारचा इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळेल इंडियाच्या इम्पोर्ट एक्सपोर्ट मार्केटमध्ये.
धन्यवाद केदारजी तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आता आपण बघणार आहोत म्युच्युअल फंडातील जी गुंतवणूक कमी होते त्या विषयाकडे, कारण तोच आजचा मुख्य विषय आहे. शेअर मार्केटमधील चढ उताराचा म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीवर देखील परिणाम होतोय का, गुंतवणूकदार असं का वागतायत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत महेश चव्हाण. महेशजी, तुमचं स्वागत आहे. आपण बातमी बघतोय की मोठ्या प्रमाणावर लोक गुंतवणूक काढून घेत आहेत म्युच्युअल फंडातली, असे आकडे आज जाहीर करण्यात आलेले आहेत. गुंतवणूकदार असं का करतायत, भीती वाटते त्यांना?
नमस्कार अ, श्रीरंग सर आणि नमस्कार एन डी टी व्ही मराठीच्या संपूर्ण टीमला आणि प्रेक्षकांना. तर पहिलं तुमचं सर्वांचं धन्यवाद, कारण मार्केटमध्ये न्यूज अशा पद्धतीच्या आहेत, एक सामान्य गुंतवणूकदाराला एक सजग करण्यासाठी जी कंटिन्युअस मालिका जी तुम्ही चालवताय की या पडद्यामागचं गुंतवणूकदारांनी म्हणजे पडद्यामागचं अर्थशास्त्र जे जाणून घेण्याचं हे आहे.
हम्म
आणि तुमच्या आजच्या प्रश्नाकडे मी जातो की प्रश्न आहे की अ, गुंतवणूकदार असं का करतायत? तर श्रीरंग सर, अ, कोणतंही मार्केट असू द्या, तर जेव्हा सोन्याचा रेट खाली येतो तेव्हा गुंतवणूकदार सोनं घेण्यासाठी जातात, रिअल इस्टेटमध्ये दर खाली येतात तेव्हा लोक खरेदी करण्यासाठी जातात. परंतु हे एकमेव मार्केट आहे की इथे लोक जेव्हा शेअर्सचे किंवा म्युच्युअल फंडचे दर वाढत असतात तेव्हा लोक गर्दी करतात आणि जेव्हा रेट खाली येत असतात तेव्हा लोक शेअर्स किंवा म्युच्युअल फंड विकून जातात.
हम्म
आणि हा आत्ताच नाही तर जवळपास कालांतराने, म्हणजे हे बिहेवियर इकॉनॉमिक्स आपण जे बोलतो की घाबरून लोक याच्यामधून बोलतात की बाबा चला मी लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केले होते, आता ते नव्वद हजार रुपये झाले, त्या नव्वदचे ऐंशी नको व्हायला, बरोबर, म्हणून गुंतवणूकदार जास्त याच्यातून बाहेर पडत आहेत असं आपण बोलू शकतो.
हम्म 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 ओके. अनेकांनी म्युच्युअल फंडातून आपले पैसे काढून घेतलेले आहेत, मात्र अजूनही सेक्टोरल फंड किंवा थीमॅटिक फंडला लोकांची पसंती असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, कारण या फंडमधला जो ओघ आहे तो अजूनही कायम असल्याचं तुलनेनं बघायला मिळतंय. तर हे नेमकं काय आहे, म्हणजे अजूनही गुंतवणूकदारांना सेक्टोरल किंवा थीमॅटिक फंडचं आकर्षण का वाटतंय?
सेक्टरल आणि थीमॅटिक फॉर्म जे फंडची जी बूम आली आहे ही गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये आली, जी म्हणजे ह्याची सुरुवात आपण बघितली तर डिफेन्स फंड जे मार्केटमध्ये आले आणि तेव्हापासून थोडं याच्यामध्ये लोकांचा इन्व्हेस्टमेंटचा कल वाढलेला आहे.
हम्म. हम्म.
गेल्या सहा महिन्यामध्ये सातत्याने स्मॉल अँड मिड कॅप वर कंटिन्युअसरित्या निगेटिव्ह न्यूज येतात, पण त्याच्या मागे एक बघणं गरजेचं आहे की तिथे छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट असल्यामुळे तिकडे मार्केट करेक्ट फास्ट होतं.
हम्म.
यामुळे लोकांचा कल हा थीमॅटिक, सेक्टरल आणि अजून एक गोष्ट आहे फ्लेक्झी कॅप आणि मल्टी कॅप फंडामध्ये जास्त आहे, कारण तिथे लोकांना वाटते की तिथे माझी रिस्क बॅलन्स केली जाईल आणि तिकडे त्या पद्धतीने लोक जास्त गुंतवणूकदार इन्व्हेस्टमेंट करतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण अजूनही म्हणजे थीमॅटिक आणि सेक्टरल फंड पण तसे रिस्कीच फंड पकडले जातात.
हम्म.
कारण एक उदाहरण तुम्हाला सांगतो, दोन हजार आठ मध्ये जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरला गव्हर्नमेंटनी खूप मोठा पैसा दिला होता दोन हजार सहा आठ मध्ये, सॉरी, पण दोन हजार आठच्या मंदीनंतर इन्फ्रास्ट्रक्चर फंड काहीच चालले नव्हते, बरोबर.
हम्म.
तर अशा वेळेला गुंतवणूकदारांनी प्रॉपर अभ्यास करून गुंतवणूक करणं गरजेचं आहे, नाहीतर डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट एखाद्या थीमॅटिक आणि सेक्टरमध्ये सेम स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये जी रिस्क फॅक्टर आहे तोच इथे येऊ शकतो, कारण एखाद्या सेक्टरवर फार्मा, डिफेन्स फंड वगैरे वगैरे अशा एकाच ठिकाणी तो पैसा लागल्यामुळे.
हम्म. जो तुम्ही उल्लेख केला स्मॉल आणि मिडकॅपचा, स्मॉल आणि मिडकॅपमधली गुंतवणूक ही आटलेली दिसते, कारण लोक थोडीशी अवेअर झाली असावी आणि त्यांना त्याचा फटका देखील बसला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र फोकस्ड फंड जे आहेत त्या फोकस फंडातली गुंतवणूक आटलेली दिसत नाही, त्याकडे ओढा अजूनही कायम दिसतोय. आता मिड कॅप स्मॉल कॅप विरुद्ध फोकस्ड फंड असं जर आपण तुलना करून जर सांगितली तर हे नेमकं काय होत आहे, गुंतवणूकदार कशा पद्धतीनं विचार करतायत असा याच्यावरनं अर्थ काढायचा?
बरोबर. पहिला आपण स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये अगेन एकदा बघूया, कारण आपला याच्यामध्ये की स्मॉल कॅप आणि मिड कॅप जो नवीन गुंतवणूकदार आलेला आहे, नवीन गुंतवणूकदार म्हणजे काय तुम्हाला सांगतो, दोन हजार वीस पर्यंत आपल्याकडे आठ करोड इन्व्हेस्टर होते, ते आता कुठेतरी अठरा वीस करोड पर्यंत इन्व्हेस्टर गेलेले आहेत.
हम्म.
म्हणजे लक्षात घ्या, गेल्या पाच वर्षात आपल्याकडे जवळपास दहा करोड नवीन गुंतवणूकदार आलेले आहेत आणि हे गुंतवणूकदार फक्त आणि फक्त मार्केटमध्ये चांगले रिटर्न्स मिळत आहेत म्हणून आलेत. म्हणजे तिथे कोण फेरारी चालवत, म्हणजे फेरारी आणि नॉर्मल कॅब असा जो फरक आहे, तर small cap mid cap Ferrari सारखे आहेत, ते तुम्हाला जास्त स्पीड देऊ शकतात, पण त्याचबरोबर ते रिस्की पण आहे की नॉर्मल रस्त्यावर आपण फेरारी चालवू शकत नाही, बरोबर.
हम्म. हम्म.
तर स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये रिटर्न्स बेस्ड लोक इन्व्हेस्टमेंट करून तिकडे नफा घेत बसली.
पंचवीस टक्के तीस टक्के स्मॉल कॅप मिड कॅपने गेल्या तीन वर्षात रिटर्न दिले. परंतु जसं मार्केट करेक्ट झालं तर तिकडे जो डाऊनफॉल आला, म्हणजे काही शेअर्स तर सिक्स्टी सिक्स्टी पर्सेंट डाऊन झाले स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये, त्यामुळे आता तिकडे निगेटिव्ह आहे.
हम्म.
आणि आता फोकस फंडमध्ये लोक शिफ्ट होत आहेत किंवा फोकस फंडमध्ये लोक इन्व्हेस्टमेंट करतात. तर पहिलं आपण समजून घ्या फोकस फंड म्हणजे काय, की कोणताही फंड असेल, इक्विटी फंड, मग तो कोणत्याही कॅटेगरीतला असू द्या, तर तिथे ॲव्हरेज पन्नास म्हणजे शंभर फंड शंभर शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असते वेगवेगळ्या ठिकाणी.
बरोबर. हम्म.
म्हणजे जर समजा एखाद्या फंडाकडे शंभर करोड रुपये असतील तर तो शंभर शेअर्समध्ये किंवा वेगवेगळ्या पर्यायामध्ये तो लावत असतो.
हम्म.
फोकस फंडमध्ये फोकस पोर्टफोलिओ हा एक कॉन्सेप्ट आहे. जर तुम्ही बघितलं मार्केटमध्ये शेअर बाजारमध्ये फोकस पोर्टफोलिओ असणं म्हणजे काय, की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पंधरा ते मॅक्स टू मॅक्स पंचवीसच स्टॉक आहेत, बरोबर.
हम्म.
तर खूप जणांना तिकडे ते ट्रॅक करायला बरं पडतं की येस माझ्याकडे या पंचवीसच कंपन्या आहेत. आणि तिकडे मल्टी म्हणजे लार्ज कॅप पासून स्मॉल कॅप पर्यंत सगळ्या पद्धतीच्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट फोकस फंडामध्ये केली जाते.
हम्म.
आणि फोकस फंड तुम्हाला रिटर्न्ससाठी पण अग्रेसिव्ह रिटर्न देतात आणि एक फोकस पोर्टफोलिओ बिल्ड होतो की मला शंभर शेअर्स नको, मला पंचवीसच किंवा तीस शेअर्समध्येच इन्व्हेस्टमेंट हवी.
हम्म.
त्यासाठी फोकस फंडाकडे जास्त जण वळत आहे.
हम्म. ओके. पण जो आत्ता आपण ज्या गोष्टीबद्दल बोलतोय की लोक म्युच्युअल फंडातनं पैसे बाहेर काढतायत, तर ते नेमकं प्रॉफिट बुकिंग करतायत का असे काही लोक असण्याची शक्यता आहे की ज्यांनी लॉस तर लॉस जाऊन द्या, आता या घटनेतनं बाहेर पडूया आणि आपण दुसरीकडे काहीतरी गुंतवणूक करूया? नेमकं गुंतवणूकदार काय विचार करतायत?
याच्यामध्ये सर श्रीरंग सर एक बघायला मिळेल ते म्हणजे बघा, मार्केट सप्लाय आणि डिमांडवर चालतं. एखादा शेअर्स आणि म्युच्युअल फंडचे एनएव्हीचा जो रेट आहे ना, तो मार्केटमध्ये सप्लाय काय आहे म्हणजे अवेलेबल किती युनिट्स आहेत आणि डिमांड काय आहे याच्यावर चालतो. आणि हे जर आपण गुंतवणूकदाराच्या दृष्टीने बघितलं तर गुंतवणूकदार हा हाव आणि भीती ह्या दोन याच्यावर डिसिजन घेत असतो. जसं आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला वाटतं की मी जास्तीत जास्त पैसा कसा कमवेन आणि त्याचबरोबर माझ्याकडे असला पैसा कुठे रिस्कमध्ये तर जाणार नाही ना, संपणार तर नाही ना.
हम्म.
त्याच पद्धतीने गुंतवणूकदार जे आहेत ते गुंतवणूकदार पण याच दोलायमान स्थितीमधून दिवस रात्र जात असतात. ते म्हणजे मी आज माझ्या कष्टाचे पैसे याच्यामध्ये टाकतोय तर कुठेतरी हे मायनसमध्ये गेलं, चला लाख रुपयाचं नव्वद हजार रुपये झाले, दहा हजार रुपये मला नुकसान झालेलं आहे, तर अजून जर समजा पन्नास हजार पर्यंत गेलं तर बरोबर.
हम्म.
मग यामुळे काय की हे गुंतवणूकदार आहेत ते एका वेळेला फ्रस्ट्रेट होऊन, कारण आत्ता आपण अशा जमान्यामध्ये आहोत, ओव्हर इन्फॉर्मेशन आपल्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून रील्सच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, व्हॉट्सअपला येणाऱ्या फॉरवर्डच्या माध्यमातून निगेटिव्ह न्यूज जास्तीत जास्त आपल्यापर्यंत येतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मानवी मन असं आहे की मानवी मनाला म्हणजे एखाद्याला विचारलं तुझ्या जीवनामध्ये काय प्रॉब्लेम आहे तर तो शंभर अडचणी सांगू शकतो, पण काय चांगलं आहे तर त्याला चारही सांगता येणार नाही.
हम्म. हम्म.
असं मानवी मन असतं. त्यामुळे प्रॉफिट दहा हजार रुपयाचा झाल्याचा एवढा आनंद नसतो, पण दहा हजार नुकसान जे झालंय ते खूप पिंच लागतो त्याचा. आणि त्याला वाटतं की हे एक लाख रुपये मी एफ डी मध्ये ठेवले असते तर जाऊ दे, माझे वाढले नसते, पण म्हणजे म्युच्युअल फंडासारखे, पण एक लाख सात हजार रुपये तरी मला मिळाले असते.
हम्म. हम्म.
आणि आज प्रॉफिट बुक करून बाहेर पडणारे असे असे गुंतवणूकदार आहेत की ही त्यांची फर्स्ट टर्म आहे सर, ही त्यांची फर्स्ट टाइम आहे.
ओके.
एक कसलेला गुंतवणूकदार आहे तो तयार व्हायला त्याला बोलतात, म्हणजे वॉरन बफेट बोलतात की चांगला गुंतवणूकदार तयार व्हायला त्याला दोन तेजी मंदीमधून जावं लागतं.
हम्म.
तर विचार करा, भारतामध्ये आज आपण विकसनशील देशामध्ये येतो, म्हणजे परवा जे चॅट जीपीटी मध्ये चॅट जीपीटीला कॉम्पिटिटर डीपसेक आलं, ओके, तर ती निविदा म्हणून कंपनी आहे, त्याचे एका दिवशी स्टॉक जेवढा पडलाय तेवढं आपल्या भारताचं मार्केटचं व्हॅल्युएशन आहे, बरोबर.
बरोबर. हम्म. हम्म.
मग अशा वेळेला आपल्या इकडे नवीन गुंतवणूकदार जास्त आहेत, तर त्यामुळे ह्या नवीन गुंतवणूकदारांना संयम ठेवून काम केलं तरच चांगली संपत्ती निर्माण होऊ शकते.
ओके. आता म्युच्युअल फंड सही आहे असं सातत्यानं आपण ऐकत असतो, मात्र गुंतवणूकदारांसाठी त्यापेक्षा अजून काहीतरी सही असेलच ना, का फक्त हा एकच पर्याय आहे जो आपल्याला पडझडीच्या किंवा चढ उताराच्या वातावरणामध्ये चांगली गुंतवणूक किंवा चांगल्या गुंतवणुकीचा पर्याय देऊ शकतो? दुसरं पण काहीतरी असेलच ना?
बरोबर सर, जर आपल्याला एव्हरेस्ट शिखर करायचं असेल तर आपल्याला सोबतीला शेर्पा लागतो, बरोबर.
हम्म.
तिथे तुम्ही एव्हरेस्ट शिखर करायचं आहे तर तुम्हाला तिकडे कोणतंही हेलिकॉप्टर वगैरे सोडायला येणार नाहीये, बरोबर. त्याच पद्धतीने हा जर आपल्याला जर तुम्हाला तुमच्या संपत्तीचा जर प्रवास करायचा आहे तर म्युच्युअल फंड पूर्णपणे सही आहे, पण त्याच्याबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
जसं आज आपल्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, पण हा स्मार्ट तेव्हाच होऊ शकतो जर मी याचा स्मार्ट वापर करतोय, बरोबर.
हम्म.
तर त्याच पद्धतीने म्युच्युअल फंड सही आहे, पण म्युच्युअल फंड बद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. जसं की आज ठाण्यावरून मी जर फास्ट ट्रेन पकडली आणि मला जर कुठेतरी मध्ये उतरायचंय तर ती ट्रेन तिथे थांबणार नाहीये, मला डायरेक्ट मग पुढचा जो फास्टचा स्टेशन असेल तिथे उतरावं लागेल.
हम्म.
गुण सामान्य गुंतवणूकदार म्युच्युअल फंडमध्ये आले आणि ते त्यांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. भारतामध्ये जिकडे म्हणजे नॉर्मल साक्षरता जिकडे लोकांकडे नाहीये तिकडे आर्थिक साक्षरता दाखवून लोक इन्व्हेस्टमेंट करतायत, परंतु म्युच्युअल फंड बद्दल अज्ञान म्हणजे फक्त सगळे करतायत म्हणून मी इन्व्हेस्टमेंट करतो तर तुम्हाला फटका बसणारच आहे.
हम्म. हम्म.
इथे टिकून राहणं जास्त महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी म्युच्युअल फंड शिवाय दुसरा ऑप्शन सर आज कोणताच आज सामान्य गुंतवणूकदाराकडे मी आज म्युच्युअल फंड सल्लागार आहे म्हणून सांगत नाही, पण आज सामान्य व्यक्तीने विचार करणं गरजेचं आहे की म्युच्युअल फंड सोडलं तर दुसरा कोणती ॲसेट क्लास आहे जो तुम्हाला इन्फ्लेशनच्या वर रिटर्न देणार आहे. बारा पंधरा टक्के, बारा टक्के पकडूया आपण, बारा टक्के आपल्याला कोणता ॲसेट क्लास रिटर्न देणार आहे, बरोबर.
हम्म. हम्म, हम्म,
आज पोस्ट घ्या, पोस्ट सेफ आहे, बँक सेफ आहेत, पण तरी पण तिकडे मिळणारे रिटर्न हे सिक्स टू सेव्हन पर्सेंट आहेत, जे सेव्हिंग कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे बचतीची गुंतवणूक आहे ती.
हम्म.
त्याच्यातून तुम्ही तुमच्या मुलाचं शिक्षण, तुमचं स्वतःचं रिटायरमेंट किंवा भविष्यातलं कोणतं मोठं घर तुम्ही नाही घेऊ शकत.
हम्म.
इथे संयमच दाखवणं गरजेचं आहे. तुम्ही दहा हजारची नका करू एस आय पी, तुम्ही पहिले पाच वर्ष पाच हजार करून बघा.
हम्म.
परंतु एकच सांगेन की तुमची हजार रुपयाची एस आय पी असू द्या नाहीतर दहा हजारची, तुम्ही पाच वर्ष ठेवा, पाच ते सात वर्ष तुम्हाला कोणताही याच्यामध्ये नुकसान होऊ शकत नाही. आणि सामान्य गुंतवणूकदारासाठी म्युच्युअल फंड सही आहे आणि सहीच राहील. आणि दुसरे कुठचे पर्याय आहेत, मग ते एक आहे की मग आपल्या जर दुसऱ्या गुंतवणूक पर्यायामध्ये जर जायचंय तर कुठेतरी आपल्याला आपल्या जीवनातले आर्थिक ध्येय कमी करावे लागतील.
ओके. आता सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये जर म्युच्युअल फंडातील विश्वास गुंतवणूकदारांना परत आणायचा असेल तर कुठला पद्धतीचा म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे असं तुमचा सल्ला असेल म्युच्युअल फंड सल्लागार म्हणून?
येस, याच्यामध्ये मी परत एक सांगेन की सर, पहिल्यांदा जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी एक गोष्ट करणं गरजेचं आहे की तुमचं आर्थिक ध्येय म्हणजे आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत, तर कमीत कमी दोन हजार तीस मध्ये जे तुम्हाला पैसे लागणार आहेत, बरोबर, तेच पैसे शेअर बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट, म्हणजे कमीत कमी पाच वर्ष जर तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायची तुमच्याकडे संयम असेल तरच शेअर बाजारमध्ये या.
हम्म. हम्म.
मग भले तुम्ही महिन्याला हजार रुपये करणार असाल किंवा पन्नास हजार किंवा लाख रुपये करणार असाल, कारण तुम्ही करोड रुपये जरी घेऊन आला तर पुढच्या महिन्यामध्ये किंवा पुढच्या वर्षी काही होईल हे कोणी सांगू शकणार नाही.
हम्म.
तर हे लक्षात घेणं गरजेचं आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, जर तुमचं ध्येय पाच वर्षाचं आहे तर मी कोणता फंड सांगण्यापेक्षा मी सांगेल कोणत्या प्रकारात जावं, बरोबर श्रीरंग सर.
हम्म.
तर मी हे सांगेन की जर तुमचं पाच वर्षाचं ध्येय आहे तर तुम्ही तुम्हाला रिस्क कमी घ्यायची आहे तर तुम्ही हायब्रिड प्रकारामध्ये जा, याच्यामध्ये इक्विटी आणि डेट म्हणजे एफ डी आणि शेअर्स याचा बॅलन्स मेंटेन केलेला असतो, बरोबर.
बरं. हम्म.
जर तुम्हाला सात वर्ष ते दहा वर्ष पुढे गुंतव सात वर्षापर्यंत गुंतवणूक करायची आहे, म्हणजे दोन हजार बत्तीसला एखादा गोल अचीव्ह करायचा आहे, तर तुम्ही मल्टी कॅप वगैरे मध्ये जा.
हम्म.
आणि ज्यांना जे ऑलरेडी स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये आहेत त्यांना मी सांगेन, जर तुम्ही स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये आहेत तर तुमचा दोन हजार पस्तीस हे सरळ जी काही तुम्ही गुंतवणूक करताय तर त्याच्यामध्ये गुंतवणूक सल्लागारासमोर बसा आणि तो तुम्हाला एकच सांगेल, सर ह्या पैशाचं तुम्ही लॉस बुक करू नका, तुम्ही थांबा जरा आणि दहा वर्ष थांबा, नक्की ही इन्व्हेस्टमेंट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर याच्यासाठी तुम्ही मिड कॅप आणि स्मॉल कॅपचे किंवा कुठच्याही फंडाचे पाच पाच दहा दहा वर्ष जुने रिटर्न बघा, तुम्हाला कुठेही लॉस दिसणार नाही.
हम्म. बरोबर
लॉस आहे सेम तसंच की एखाद्या प्रवासाला जाताना ट्रॅफिक जाम लागतो त्या पद्धतीचा आहे. तर तो आपल्याला हँडल करता आला, संयम ठेवला, प्रोसेस फॉलो केली आणि शिस्तबद्ध गुंतवणूक केली तर मला वाटतं कुठच्याही गुंतवणूकदाराला म्युच्युअल फंडातून संपत्ती निर्माण करू करता येऊ शकते.
बरोबर. धन्यवाद महेशजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. भीती टाळली पाहिजे, संयम बाळगला पाहिजे, हेच आजच्या कार्यक्रमाचं मतितार्थ आहे. आणि गुंतवणूकदारांनी या दोन गोष्टींवर विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तसं झालं नाही तर गुंतवणूकदारांना नुकसान सहन करावं लागू शकतं. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.